सुरू केलं का? नमस्कार नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण लांजी येथे शेतकरी बचत गटाच्या माध्यमातून आपल्या लांजी येथील शेतकरी यांना आपण लिंबोळी अर्क तयार कसा करायचा याविषयी लांजी येथील महिला कोणता
उमंग शेतकरी.
उमंग शेतकरी बचत गटा महिलाच्या अध्यक्षा श्रीमतीताई विद्याताई मरमट हे आपल्याला लिंबोळी अर्क कसा तयार करायचा आणि त्याविषयी फवारणी कशी करायची हे थोडक्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. त्यांना जशा आपण जसं मार्गदर्शन केलेलं आहे त्याच ते पद्धत आपल्याला आपल्यापर्यंत आपल्याला तयार करून फवारणी करायची.
नमस्कार, माझे नाव विद्या उदयसिंग मरमट. मी लांजी येथील रहिवासी असून माझा नवीन आता शेतकरी गट तयार झालेला आहे, उमंग महिला शेतकरी गट म्हणून सरांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही तो तयार केलेला आहे. आमचे कृषी सर राजूरकर सर यांनी आम्हाला बरेच मार्गदर्शन केलेले आहे. कृषीमध्ये ज्या व्यवस्थित सोयी सुविधा आहेत त्या कशा यूज करायचा त्यांच्या शेतीमध्ये हे त्यांनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सांगितलेले आहे. त्यामध्ये तेच रासायनिक खतांचा, औषधींचा जास्त प्रमाणात वापर न करता आपल्या शेतीच्या माध्यमातून, शेतीमधून जे आपल्याला पैसा खर्च न करता जे फुकटमध्ये ज्या वस्तू मिळतात त्यातून आपण कसं औषध तयार करू आणि ते फवारणी कशी करू हे यातील त्यांनी एक सांगितलेलं आहे. ते म्हणजे निंबोळी अर्क. निंबोळी अर्क आम्ही कापसासाठी आणि आता तुरीचा सीझन जास्त आहे, शेतामध्ये तुरी आहे, ते तूर या सर्वांची फवारणी करण्यासाठी निंबोळी अर्काची खूप आवश्यकता आहे.
हरभरा, तूर.
निंबोळी अर्क हे आम्ही उन्हाळ्यामध्येच आपले जे निंबाचे झाडं आहेत ते सर्वीकडेच उपलब्ध आहेत, त्या निंबोळ्या तयार करून स्वतः आम्ही गोळा केल्या, माझ्या घराजवळच आहे, तर मी गोळा करून अशा 5-10 किलो निंबोळ्या तयार गोळा केल्या, त्या वाढवल्या, वाढवून कापसासाठी अगोदर त्याचा उपयोग केला.
हा, त्याचा हा आणि त्याची पद्धत सांगा आता कशा पद्धतीने केलं.
हां, त्या काय करायच्या, 1 किलो किंवा 2 किलो लिंबोळ्या घ्यायच्या, त्या लिंबोळ्या कुटायच्या, कुटून 5 लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या. भिजून दुसऱ्या दिवशी ते पाणी जे आहे 5 लिटर पाणी ते आपण ते लिंबोळ्या काढून घ्यायच्या कुटलेल्या. ते पाणी आपण जसं पाहिजे आपल्याला, पण एक एक पंपाला 1 लिटर अर्धा लिटर वापरून त्यात थोडं सोडा टाकायचा, आपल्या मर्जीनुसार सोडा टाकायचा असला टाकू शकतो, नाहीतर ते पाणीसुद्धा अर्धा लिटर 1 लिटर पाणी आपण एका पंपाला घेऊन कापसाला, तुरीला, हरभऱ्याला सर्व याला फवारणी करू शकतो. त्याचा उपयोग असा, अळ्या ज्या आहेत त्या अळ्या आपल्याला दिसत नाहीत आणि आपला पैशाचा तर फायदा होतोच, पैसा आपला.
आणि एकदम कमी खर्चामध्ये सहज उपलब्ध होणाऱ्या हे लिंबोळी अर्क आहे. आणि असं मला वाटते की या ताईच्या मार्गदर्शनातून आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी या लिंबोळी अर्काचा स्वतः लिंबोळी अर्क, दशपर्णी अर्क हे स्वतः तयार करून आणि जीवामृत ते आपल्याकडे सगळे पद्धती उपलब्ध आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने आता हे हंगाम तर आपला जवळपास झालेला आहे, पण पुढच्या हंगामात आपल्या लांजी येथे रासायनिक कुठलाही औषधी प्रत्येक शेतकऱ्यांनी रासायनिक औषधाची बिलकुल म्हणजे आणलं नाही पाहिजे. आज आपल्याला स्वतः तयार करून स्वतःच फवारणी केली पाहिजे.
खर्च सुद्धा येत नाही आणि आपल्याला ज्या वस्तू मुबलक आहे आपल्या रानातून, शेतमालातून, त्याच्या ते वापरूनच आपण ह्याच्यात तयार करून फवारणी करू शकतो जास्तीत जास्त.
आणि दुसरी गोष्ट अजून आपल्याकडं गांडूळ खताचं सुद्धा आहे याच्यामध्ये. तुम्ही गांडूळ खत पाहिलं असेल, सगळ्यालाच माहिती आहे. गांडूळ खत जर तुम्ही निर्मिती करून जर स्वतः जर प्रत्येक आपल्या पिकाला टाकलं तर त्याचाही फायदा आहे ना मोठ्या प्रमाणात 100% होते. त्यासाठी तुम्हाला जर गांडूळ खताची जर बेड लागत असेल तर तेही आपल्याकडे अवेलेबल आहे, पण ते अनुदानावर आहे, आपल्याकडून नाही आहे. 100% अनुदान. ठीक आहे.
हो, असं सरांच्या मार्गदर्शन, सरांचं ऐकून सरांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही या गोष्टी उपलब्ध करून घेतल्या, स्वतः पण शिकल्या आणि आमच्या शेतात पण केल्या त्या. ते तुम्ही पण करा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपले.
धन्यवाद, खूप खूप आभारी आहे.